नमस्कार. आपण आज उर्मिलेचा विषयी वाल्मिकी रामायणात काय सांगतात त्याचा अभ्यास करूयात. तसं बघायला गेलं तर जनकाच्या ह्या चारही कन्या आहेत ना, यांच्यामध्ये अगदी आत्मसमर्पण, नंतर सहनशीलता, प्रेमळ, त्याग, साधना ह्या सगळ्या गोष्टी, पतिव्रतापणा हे सगळं खचून भरलेलं आहे. आणि म्हणून ह्याच आज आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक आदर्श स्त्रिया आहेत. तसं बघायला गेलं तर उर्मिलेच्या विषयी जास्त वाल्मिकींनी आपल्याला जास्ती कल्पना दिलेली नाही आहे, परंतु तिचा रोल जो आहे तो अतिशय म्हणजे खरोखरच विचार करण्यासारखा आहे की लग्न झाल्यानंतर लगेचच आपल्या पतींना वनवासात जावं लागतं आहे. ह्या गोष्टीविषयी तर तिने कधी म्हणजे तिच्या मनात काही आलंच नाही. पण जाता जाता लक्ष्मणाने सांगितलं की मी राम आणि सीतेंची सेवा करायला जात आहे, तेव्हा हे उर्मिले, तू सुद्धा सुमित्रा आणखीन कौशल्या यांचं तू सतत सेवा करायचीस. मी जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत तुझ्या डोळ्यातनं एकही अश्रू आलेला मला कळता उपयोगी नाही, दिसता उपयोगी नाही. तर ह्या आज्ञेचं पालन करणारी अशी ती उर्मिला होती. अशा प्रकारे त्यांनी अजून जाता जाता एक सांगितलं की सुमित्रेला तरी दोन मुलं आहेत, एक शत्रुघ्न आहे, आणखीन एक मी आहे, परंतु कौशल्येला मात्र फक्त एकच राम आहे, त्यामुळे तू जास्त तिची काळजी घेशील असं सांगून लक्ष्मण भरताच्या बरोबर राम आणि सीतांबरोबर सेवा करण्याकरता निघाला. दंडकारण्या जेव्हा येतात ना त्यावेळेला तुम्ही वर्णन ऐकाल ना तर अतिशय आश्चर्य वाटेल की एवढ्या राक्षसांचा वध करता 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 सगळ्या ऋषींना भेटत भेटत ज्यावेळेला राम आणि लक्ष्मण सीता चाललेले असतात त्यावेळेला खूप कठीण वर्णन आहे आणि खूप कठीण प्रसंग त्यांना आलेले आहेत. वर्णन जर आपण ऐकलं तर आपल्याला पुन्हा पुन्हा ते ऐकावंशी असं वाटेल, कारण वेगवेगळ्या प्रकारचे लोक त्यांना भेटले जाताना. आणि मग आता अशा वेळेला इतक्या भयंकर स्थितीमध्ये ह्यांचं सगळ्यांची सेवा करायची, रामाची आणि लक्ष्मणाची, हे भाग्य त्याला मिळालेलं होतं लक्ष्मणाला. पण त्याला मोठा प्रश्न पडला की आपल्याला यांच्याकडे लक्ष देण्यासाठी आपल्याला झोप येता उपयोगी नाही अजिबात. म्हणून त्यांनी निद्रादेवीला प्रसन्न करून तिला प्रार्थना केली की मला यांची सेवा करताना झोप येऊ नये म्हणून माझी निद्रा मला येऊ नये असं कर. मग त्यांनी सांगितलं की तुझी निद्रा मी उर्मिलेला देते. आणि मग ती उर्मिलाला तिने ती सहज उर्मिलेने स्वीकार केला त्याचा, आणि तिने पण त्याप्रमाणेच या दोघींची सेवा केली. अशा प्रकारे आश्चर्य पाहणं की 14 वर्ष ज्याला झोप येणार नाही त्याच्याकडनंच मेघनाथचा मरण ठरलेलं आहे. नियतीचा नियम पहा कसा होता. आणि इतके रावणाचा मुलगा इतका बलवान होता की त्याला मारणं अशक्य होतं. यज्ञावर यज्ञ करत होता तो, राक्षसी वृत्तीचा यज्ञ. त्यामुळे आता त्याला मारण्यासाठी इतकं साधना जी होती, तप जे होतं, समर्पण होतं, ते इकडे उर्मिलेचं चालू होतं. उर्मिला 14 वर्ष सतत रोज एक दिवा लावत असे, रोज एक दिवा लावत असे, आणखीन आपल्या पतीला शक्ती मागत असे. त्यामुळे तिच्या ह्या शक्तीमुळे लक्ष्मणाच्या गळ्यामध्ये विजयाच्या माळाची माळा पडत होत्या आणि शेवटी तिच्याच तपाचा उपयोग होऊन लक्ष्मणाची शक्ती, रामाचा त्याला सहवास, अशामुळे त्या मेघनाथचा वध झाला आणि विजय घेऊन तो रामाकडे आला. म्हणजे हे सगळं जे आहे हे सगळं घरातली स्त्री अतिशय समर्पित असेल, साधना असेल, खरी धर्मपत्नी तिलाच म्हणतात की धर्मकार्यामध्ये पतीला मदत करणारी, समजावून घेणारी, समर्पण करणारी, अशा त्या स्त्रिया होत्या. म्हणून रामायण इतके वर्ष झाले तरी चाललेलं आहे आणि जसं तसं परत ऐकावंशी वाटतं. अशी ती उर्मिला ही सतत तिचं लक्ष तिकडे पण काम करत इकडे राहायची ती. अशा वेळेला अशा तपस्वीला आपण खरंच नमस्कार करूयात ना. नमस्कार.